ड्रोन हाताळण्यासाठी नक्की किती व्यक्तींची मदत असते ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतीमध्ये औषध फवारणीसाठी वापरला जाणारा ड्रोन साधारणपणे एक किंवा दोन व्यक्तींनी सहज हाताळता येतो. ड्रोन ऑपरेट करण्यासाठी लागणारी माणसं शक्यतो दोनच माणसं लागतात आपण असं पाहिलं.
यायला लागलाय.
त्यापैकी एक असतो तो मुख्य ऑपरेटर म्हणजे पायलट.
नाही नाही, यायला लागलाय की.
ड्रोन उडवण्यासाठी व त्याचे नेव्हिगेशन नियंत्रणासाठी हा जबाबदार असतो.
पडतंय असं वाटतंय रे.
तो रिमोट कंट्रोल किंवा प्री प्रोग्रॅम केलेल्या मार्गानेच ड्रोन उडवतो. दुसरा सहाय्यक, जर गरज भासली तरच ह्याची गरज असते. ह्याचं काम काय असतं तर औषध ड्रोनमध्ये भरणे, बॅटरी बदलणे, ड्रोनच्या टेक ऑफ लँडिंगसाठी हा मदत करतो. मोठ्या क्षेत्रात काम करताना दुसऱ्या व्यक्तीची मदत ही थोडीशी उपयुक्तच ठरते, कारण औषध तयार करायचं वगैरे काम या दुसऱ्या माणसाकडून करून घेऊ शकतो. ड्रोन ऑपरेट करायसाठी लागणारे घटक, प्री प्रोग्रॅमिंग. काही आधुनिक ड्रोन ॲटोमॅटिक मार्गावर म्हणजे GPS मार्गावर उडवले जाऊ शकतात, त्यामुळं ऑपरेटरचा परिश्रम कमी होतो. बॅटरी व्यवस्थापन, एका बॅटरीनं साधारणपणे 15 ते 30 मिनटेच काम होते, त्यामुळं बॅटरी बदलणे हे गरजेचे असते. स्प्रेइंग कंट्रोल, फवारणीच्या प्रमाणावर देखरेख ठेवणंसुद्धा गरजेचं असतं आणि हे काम करायला आपल्याला आणखी एका व्यक्तीची गरज लागेल. थोडक्यात निष्कर्ष जर काढायचा म्हटला तर ड्रोन स्वयंचलित आणि मोठ्या क्षमतेचा असेल तर एका व्यक्तीनंच तो चालवू शकतो, पण काही वेळेला बॅटरी बदलणे किंवा औषध भरणे अशा कामांसाठी आणखी एखाद्या माणसाची आवश्यकताही नक्कीच भासू शकते. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपणाला जर ड्रोनची आवश्यकता असेल तर आम्ही आपले मित्र उमेश कापसे आपल्या मदतीसाठी सदैव तयार आहोत. आपण आपली इन्फॉर्मेशन आम्हाला कळवावी. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9890669083. त्यानुसार आपणाला कोणता ड्रोन किती क्षमतेचा हवा आहे हे आपणाला आम्ही नक्कीच माहिती देऊ. नमस्ते.